वातावरण तापलेलं आहे. मनोज जरांगे आणि नितेश राणे यांच्यामध्ये आता जुंपल्याचं पाहायला मिळालेलं आहे आणि झी चोवीस तास वरील राणे यांच्या मुलाखतीची आता आंदोलनामध्ये चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळतीये. झी चोवीस तासवर नितेश राणे यांची मुलाखत झालेली आहे, त्यावर आता जरांगेंचा मोठा पलटवार आपल्याला पाहायला मिळतोय. मंत्री नितेश राणेंना जरांगे यांनी सडेतोड उत्तर दिलेलं आहे. नितेश राणे यांच्यावर टीका करताना जरांगेंनी पुन्हा एकदा शिवराळ भाषा वापरलेली आहे. जरांगे पाटलांकडनं नितेश राणेंचा पाणउतारा देखील झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलं जात आहे असा खळबळजनक आरोप मंत्री नितेश राणे यांनी केलाय. टार्गेट करणाऱ्यांची माहिती सरकारकडे आहे, आंदोलकांची व्यवस्था कोण करतंय याचीही माहिती सरकारकडे असल्याचा दावा राणे यांनी केलाय. आंदोलकांना पेट्रोल डिझेल कोण देतं माहिती आहे असं राणे यांनी म्हटलेलं आहे. यावर आता जरांगे पाटलांनी नितेश राणे यांचा पाणउतारा केलेला आहे. देवेंद्र फडणवीस निशाणा असल्याचं राणे यांनी म्हटलेलं होतं, त्याला आता जरांगे पाटलांनी उत्तर दिलंय.
असं आहे की जरांगे पाटलांची आमची जुनी ओळख आहे. तो तसा एकदम प्रामाणिक कार्यकर्ता आहे. त्याला प्रामाणिक वाटतं की मराठा समाजाचं भलं व्हावं, आरक्षण मिळावं, मराठी मराठा मुलांना मुलींना त्या त्या पद्धतीने रोजगार आणि संधी, ही त्याची प्रामाणिक भावना आहे. पण आज आपल्या राज्यामध्ये शिंदेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री होते, भारतीय जनता पक्षाने शिंदेसाहेबांचं जेव्हा सरकार होतं तेव्हा दहा टक्के मराठा आरक्षण दिलेलं आहे. ते पण कुठल्याही आरक्षणाला हात न लावता, एकही टक्का कोणाचं आरक्षण कमी न करता आपण दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. आता त्याच्या व्यतिरिक्त अगर आपल्याला <clears throat> आरक्षण पाहिजे असेल किंवा दुसरं, तर सरकारकडून उपसमिती स्थापन आहे. विखे पाटील साहेब त्याचे अध्यक्ष आहेत, त्यांचा चांगला संवाद सुरू आहे. पण जरांगे पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून अगर सरकार किंवा प्रामुख्याने आमच्या फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांचीच अगर बदनामी करण्याचा कोण कार्यक्रम करत असेल तर मला असं वाटतं ती सगळी माहिती सरकार म्हणून आमच्याकडे आहे. कोण पेट्रोलसाठी कोण पैसे देत आहे, तिथे त्या ज्या रूटवरचे जे आजूबाजूचे जे लॉन आहेत तिथे ह्या लोकांना राहण्याबिण्यासाठी कोण सोय करतोय, या सगळ्याची माहिती आज सरकार म्हणून आमच्याकडे आहे. म्हणून सदा समाजाबद्दल सरकारची भावना अतिशय सरळ चांगली आहे की बाबा आम्हाला मराठा समाजाला सहकार्य करायचं, मराठा समाजाची उन्नती झाली पाहिजे, ही भूमिका आमची सगळ्यांचीच आहे.
जरांगेच्या आडून फडणवीसांना टार्गेट केलं जातंय असं नितेश राणे म्हणतायत, त्यांच्यावर
आणि ते दुसरं काय म्हणणार बरं? ते दुसरं काय म्हणणार? ते तेवढंच म्हणणार.
टार्गेट करणाऱ्यांची माहिती सरकारकडे आहे, आंदोलकांची व्यवस्था कोण करतंय याची माहिती आहे.
तो आहे म्हणून उपाशी मेले पाहिजे मराठ्यात लोक, मराठ्याचा तो असून उलट तो करायला पाहिजे व्यवस्था, तो मराठ्याचा.
पण त्यांच्याकडे माहिती आहे म्हणतो कोण करतंय.
अरे मी काय म्हणतो, तो याकडे माहिती आहे तर तो घाल तिकडं, आम्हाला काय देणं घेणं नाही त्याचं. पण तू मराठ्याचा आहे, तो सेवा करायला पाहिजे. इथं लोक करते त्यांचे नाव काय सापडी तू? तुला वाटतं का मराठ्याचे लोक मरावं उपाशी? तू कर ना मग.
तू कर. तुला वाटतं का उपाशी मारावं इथं लोक? किती दिवस गोणे भरलेले बुट चाटणार यार त्या देवेंद्र फडणवीसचे तुम्ही मराठ्याचे असो. कधीतरी लेकरा बाळाच्या गरीबाच्या मदतीला या रे, कधीतरी या. शहाण्णव कुळी मराठा समजतो तू स्वतःला. कशाला माहिती गोळा करतो अशा गोळा केल्या म्हणून कोण काय देतय तुला? काय तपास लागणार आहे कोण देतय? इथं गोरगरीब मराठे वर्गणी करतात कचा कच, ते खरे शहाण्णव कुळी आहेत. तुला मी लय दिवसापासून ओळखीतो. हा, मी फक्त तुझ्या मोठ्या भावाला लय मानतो, दादांना मानतो, म्हणून त्यांना बार बार सांगितलं याला बोलायला लावू नका. पण आता याला बहुतेक मंत्रिपद जाण्याचा धाक आहे. मला जी माहिती मिळाली, मी त्यांच्या निलेश साहेबाला सांगितलं होतं याला बोलायला लावू नका, याला झोडणार आहे मी. हा, दादाला पण सांगितलं होतं याला बोलायला लावू नका मीडियाच्या माध्यमात, हा याला लय झोडणार आहे म्हणलं मी.
नारायण राणेंना सांगितलं होतं का?
पण ते त्यांना असा धाक आहे वाटतं, जर तू नाही बोलला तो मंत्रिपद जाणार. तू काहीही म्हण, आंदोलनाला पैसे लोक देतात म्हण, राजकारणी जीव घालतात म्हण, आता कोणी ना कोणीतरी घालणारच. पण आम्ही पक्के आहेत ना, आम्ही घरून येताना स्वयंपाक आणला नाही घातलं तर
कोणीतरी फुस लायला फुस लावताय असं ते जेवू घाल इतकंच नाही तर आंदोलकांना पेट्रोल डिझेल कोण देतं तेही माहिती आहे म्हणे मला.
तू दि ना मग. त्याला काय माहित नसतं, त्याला त्याला काय माहित असत नसतं. जे चोऱ्या करतात त्याला बाकीच्याने चोऱ्या केलेल्याच दिसत असतात, त्याला वाटतं असं बाकीचे चोऱ्याच करतात, ते चोट्ट आहे. त्याला वाटतं मग बाकीचे चोऱ्याच करतात, बाकीच्याचे कष्टाचे पैसे आहेत. लोकांनी मनाने पेट्रोल दिले, डिझेल दिलेत, लोकांनी वर्गाण्या दिल्या. का मी म्हणतो देवेंद्र फडणवीसचे गोणे भरलेले बुट चाटून आले दिवस शहाणुकळी म्हणतो स्वतःला. मग जाती कोण बोला? जर मराठ्याला कोणी देतच असेल, मला माहित नाही, देतच असेल तो तौलट देणाराचा कौतुक केलं पाहिजे आणि तो पण दिलं पाहिजे, तो पण दिलं पाहिजे, तर शहाण्णव कुळी. नाही तर तू काय याचा असला शहाण्णव कुळी चटी बदग
नाही, पण तुमच्या आंदोलनावर कोणी असा आरोप केला नव्हता. पहिल्यांदाच कोणी इतके खळबळजनक आरोप केले की आंदोलनामागे कोणीतरी आहे, पेट्रोल डिझेल कोणीतरी देत आहे.
काय पहिली केले तिने यार, काय खळबळ म्हणते तोय. अरे ते काय ते काय ते तुम्ही चिमणी बघितलेली का? प्रवासात एखाद्या गाडीला आडी आली तर ते काचाला धरकून मरड वरगडती आणि बाजूला पडती. ते कशी याव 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 करती, ती फक्त याव याव आहे. ते काय आहे, त्याला ती सवय लागली बोलायची. चिचुंद्री बघितली का तुम्ही? चिचुंद्री बघितली का? फक्त लोकांच्या टांगड्यातून सणाट पळती, तिचं कामच असतं ते घाबरगुंडी करणे.
हे शेवटचं विचारतोय, टार्गेट का करताय हे आम्हाला माहिती आहे आणि सगळी माहिती आमच्याकडे.
चिचुंद्री कोण म्हणतंय?
तेच
अरे त्याचं ना काय विचारू रे, ते इतकं गेलेलं आहे, ते मागं पाडा आता देवेंद्र फडणवीस, तरी त्याला अक्कल आहे ना. ते फक्त मंत्रीपद जाऊ नये म्हणून आम्हाला बोलतोय, मंत्रीपद सुद्धा जाणार आहे तेच म्हणून बोलतोय. ते पहिला कोणचा कोण जननायक झालता हिंदू, त्याला दोन जोडीदार उभा केले, दिले फेकून माग. त्याला वाटतं आता नाही बोलत आहे ते मंत्रीपद जाईल. दादाची निलेश साहेबाची रिस त्याला नाही येणार, कवाच नाही येणार. वाच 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 चिवड्याची सवय आहे त्याला.
डुकरावणी. ते सवय असते, आता काय करणार, ज्याचे ते त्याला काही करू शकत नाही, ते हमेशा तसं करतं. पण शहाण्णव कुळीचा एक बी गुण त्याच्या अंगात दिसत नाही आम्हाला. कारण गरीबाच्या मराठ्याचे पोरं जर मुंबईत आले आणि तो जर शहाण्णव कुळी असता तर कणाकणा आला असता, लोकांची सेवा करू लागला असता, जरी पक्षात असता तरी. आणि जे करतेत त्यांना आडवं पडला नसता. शंभर टक्के आजपासून शंका आहे आता तो शहाण्णव कुळी नाहीच आहे.